नंदुरबार जिल्ह्यामध्ये कालपासून अगदी मुसळधार पाऊस कोळतोय. काल दिवसभर झालेल्या पावसामुळे नदी नाले आता प्रवाहित झालेले आहेत. पावसामुळे नंदुरबार शहरालगत असलेल्या पातळगंगा नदीला पूर आलेला आहे. आपण नदीचे दृश्य पाहू शकतोय, मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर हा मुसळधार पाऊस झाल्यानं आता अनेक नद्यांनाही पूर आलेले आहेत. मुसळधार पाऊस झाला त्यामुळे शेती कामांनाही वेग आलेला आहे. मुसळधार पाऊस पडतोय. नंदुरबारमधली दृश्य आहेत, पातळगंगा नदी आहे ती आता मोठ्या प्रमाणात वाहताना दिसते. आपल्यासोबत प्रतिनिधी सागर निकवडे उपस्थित आहेत. सागर, काय परिस्थिती आहे? पातळगंगा नदीला पूर आलेला आहे.
नक्कीच गेल्या अनेक दिवसांपासून पावसाची जी प्रतीक्षा होती, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार नंदुरबार जिल्ह्यात काल दिवसभर मुसळधार असा पाऊस झाला आणि त्यानंतर रात्रीपासूनच अनेक नद्यांना पूर आला आहे. नंदुरबार शहरालगत असलेल्या पातळगंगा नदीला देखील मोठा पूर आलेला आहे. त्यातच नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या तापी नदीला देखील मोठं पाणी साठा जो वाढलेला आहे, त्यामुळे त्याचं देखील दोन पात्र जे आहेत ते उघडण्यात आलेले आहेत. अनेक दिवसांपासून खरं तर पावसाची प्रतीक्षा होती, त्यामुळे या पावसामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय, तर पेरण्यांना देखील वेग आलेला आहे.
नक्कीच सागर, आपण पाहू शकतोय पातळगंगा नदीला पूर आलेला आहे. आता जवळपासच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आपण पाहू शकतोय पूर आल्यामुळे आता इथली गावं आणखीन कुठे जात आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचा हा पाऊस.